ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचालित ऐरोली सेक्टर दोन या ठिकाणी चार्टर्ड इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन बुधवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. सर्व मान्यवरांचे स्वागत शाळेच्या विद्यार्थिनींनी औक्षण करून केले. या कार्यक्रमास रबाळे पोलीस स्टेशनचे उपपोलीस निरीक्षक राजेंद्र कोते हे उपस्थित होते. त्यांनी सरस्वती पूजन केले. तसेच तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणून सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच कार्यक्रमास उपस्थित ज्ञानप्रसारक शिक्षक संस्थेचे अध्यक्ष सुरेश भाऊ संकपाळ यांनी देखील सरस्वती पूजन व सावित्रीबाई फुले प्रतिमा पूजन केले. उपस्थित सर्व मान्यवरांनी कार्यक्रम प्रसंगी दीप प्रज्वलन केले. सर्व मान्यवरांचे व्यासपीठावर आगमन झाले. विद्यार्थ्यांनी अतिशय सुमधुर आवाजात ईशस्तवन व स्वागत गीत सादर केले. व्यासपीठावर अध्यक्ष सुरेश भाऊ संकपाळ यांनी सर्व मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. तसेच ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुरेश भाऊ संकपाळ व सचिव तुकाराम नांदुगडे यांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित इतर मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांनी विद्यालयाच्या एका विद्यार्थिनीने काढलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्राचे प्रकाशन करून त्यांचे कौतुक केले. पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते, शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी शाळेच्या वार्षिक स्नेह संमेलनाविषयी मनोगत व्यक्त केले. सुरेश भाऊ सकपाळ यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. मनोरंजनाच्या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी आपल्या कलागुणांना वाव देऊन सुंदर असे कार्यक्रम सादर केले. विद्यार्थिनींनी नाटक, चित्रपट, गीत या गाण्यावर नृत्य सादर करून टाळ्या मिळवल्या. तसेच वेस्टर्न डान्स, क्लासिकल डान्स व एका विद्यार्थ्याने आपल्या तोंडातून पियानो वाजवून गाणी सादर केली. सर्वांनी त्याचे कौतुक केले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, मान्यवर, पाहुणे, पालक वर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. वंदे मातरमच्या गाण्याने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज खूप मला खूप आनंद झाला. ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेने आयोजित या शाळेने मराठी माध्यमाचे दोन हजार आणि इंग्रजी माध्यम दीड हजार, साडेतीन हजार विद्यार्थी समावेश या संस्थेमध्ये निश्चितच मला माझ्या बालपणाची आठवण झाली. लहान मुलांच्या ज्या कला गुणाला वाव मिळतो आणि हा एक क्षण असतो, शिक्षक, पालक आणि मुलं यांचा एक इव्हेंट असतो. कारण हे ते हितगुज असतं, जी मुलं शिकणार असतात त्यांच्या कलागुणाला वाव मिळतो आणि त्याचबरोबर पुढचे जे संस्कारी बालक आणि नंतर होणारे पालक याचा फार महत्त्वाचा वाटा या शिक्षण संस्थेचा असतो. आणि खूप खूप मला माझ्या बालपणाची आठवण झाली आणि शाळेच्या या भव्यदिव्य प्रोगा स्नेहसंमेलनाचा निश्चित मला आनंद झालेला आहे आणि त्या संस्थेच्या पुढच्या वाटेचाली वाटचालीला मी शुभेच्छा व्यक्त करतो.
अतिशय उत्तम कार्यक्रमाचं नियोजन आहे. वर्षभरामध्ये सगळेच विद्यार्थी आणि शाळेशी शैक्षणिक विभागाशी संबंधित सगळेच घटक या दिवसाची वाट पाहत असतात. एक आनंददायी क्षण आहे. विद्यार्थ्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या ॲक्टिव्हिटीचं प्रेझेंटेशन या निमित्तानं होतं आणि प्रत्येकजण या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो. अनेक शाळांमध्ये दरवर्षी आपण हा प्रोग्राम पाहतो. आम्ही सुद्धा बालविवाहामध्ये याच्यामध्ये रिगरसली सहभागी झालेलो होतो आणि तो जो चेहऱ्यावरचा आनंद आहे मुलांचा तो पाहून बालपणाची आठवण येणं आणि साहजिकच त्यांच्यामध्ये रममाण होणं असा आजचा हा दिवस आहे. तर त्या दृष्टीने खूप आनंद झालेला आहे. आणि नवीन वर्षाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मला वाटतं संस्थेने आयोजन केलेलं एक ॲक्टिव्हिटीचा सप्ताह म्हणजे एकूण वर्षभरासाठीचं जे त्यांचं तयारी आहे तर त्या तयारीचं प्रेझेंटेशन हे आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि याच्याबरोबरच या शाळेने आणि या संस्थेने चांगली गुणवत्ताही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं शैक्षणिक कार्य हे निश्चितच कौतुकास्पद आणि वाखाणण्याजोगं आहे. नवीन वर्षाच्या मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्या पालकांना, मुलांना आणि शाळेला, संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर अशी संस्थेची शैक्षणिक आणि इतर शैक्षणिक घटकाशी संबंधित ज्या ज्या बाबी आहेत त्याच्या अनुषंगाने प्रगती हो अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
खरं पाहिलं तर कोविडच्या महामारीमुळं गेले दोन तीन वर्षामध्ये आम्हाला वार्षिक स्नेहसंमेलन घेता आलं नाही तांत्रिक अडचणीमुळं. आणि यावर्षी मुलांचा मुलांना एक व्यासपीठ बरंच गॅप पडलेलं आहे, ते त्या देणं हे आमचं काम होतं. सर्व मुख्याध्यापकांनी सांगितलं की बाबा आपणाला ह्यावर्षी गॅदरिंग करायचं आहे आणि ते आपल्याच मैदानात करायचं आहे. संस्थेने त्यांना लगेच परमिशन दिली आणि कारण का एक आमच्या मुलांचा उत्साह आम्हाला पाहायचा होता. ते करत असताना शालेय मैदानातच घेतल्यामुळं पालकवर्ग सर्व उपस्थित राहू शकले, विद्यार्थी आनंदगुणी झाले. पण तीन साडेतीन हजार विद्यार्थ्यांचा एका दिवशी वार्षिक स्नेहसंमेलन घेऊ घेणं अशक्य होतं, म्हणून आम्ही दोन सत्रामध्ये घेतलं. पहिलं दोन तारखेला घेतलं ते मराठी माध्यमाचं घेतलं, तीन तारखेला घेतलं ते इंग्रजी माध्यमाचं घेतलं. दोन्हीही दिवशी वेगवेगळे मान्यवर उपस्थित राहून मुलांना, पालकांना त्यांनी उत्तमरित्या मार्गदर्शन केलं. दुसऱ्या दिवशी तर माननीय शिक्षणाधिकारी यांनी पालकांना, विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन दिलं किंवा आम्हाला पण हे दिलं, तर खरोखर पाहुणा आम्हाला म्हणजे दोन्ही दिवशी मिळालेले पाहुणे, पहिल्या दिवशी गोरख चव्हाण शिवकृपा सहकारी पतपेढीचे संस्थापक अध्यक्ष हे लाभले आणि दुसऱ्या दिवशी शिक्षणाधिकारी कारेकर साहेब यांनी उपस्थित दाखवून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खरोखर विद्यार्थी इतके द्विगुणित त्यांच्या हास्य दिसत होतं आणि त्यांनी त्यांना व्यासपीठावरती त्यांच्या कलागुणांना वाव देता आला हे आम्हाला समाधान मिळालं.
ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे सर्व विभागातील वार्षिक स्नेहसंमेलन दोन आणि तीन जानेवारीला संपन्न जा होत आहे. तर या दोन आणि तीन जानेवारी रोजी ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मानी भाऊ यांच्या आधिपत्याखाली सर्व याचं नियोजन करण्यात आलेलं होतं. आणि यामध्ये जे पहिल्या दिवशी मधुबन शिशुविहार, ज्ञानदीप विद्या मंदिर, ऐरोली माध्यमिक या विद्यालयांचं स्नेहसंमेलन झालं. दुसऱ्या दिवशी chartered English school, pre primary आणि सेकंडरी या विद्यालयाचं स्नेहसंमेलन संपन्न होत आहे. तर या सं स्नेहसंमेलनामध्ये या वैशिष्ट्य म्हणजे ज्या कोरोना कालावधीनंतर दोन वर्षामध्ये जो गॅप राहिलेला होता तो या विद्यार्थ्यांनी भरून काढला आणि यामध्ये चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी पालकांनी प्रोत्साहन केलं आणि त्या प्रोत्साहनाला दाद देत हा सर्वसाधारण समुदाय आपल्यासमोर दिसतोय. सर्व या मैदानामध्ये जेवढी प पात्रता आहे तेवढी बाराशे एका वेळेला प्रत्येक कार्यक्रमाला बाराशे विद्यार्थी आणि पालक बसलेत. म्हणजे असं चार वेळा कार्यक्रम घेतला, जवळजवळ चार हजार आठशे म्हणजे पाच हजार विद्यार्थी आणि पालक मिळून या मैदानात होते. या कार्यक्रमाला लाभलेले जे पाहुणे होते ते रबाडा पोलीस स्टेशन, शिवकृपा पतसंस्था, त्याचप्रमाणे शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी आणि इतर मान्यवर संस्थाचे पदाधिकारी आणि आमच्याही संस्थेचे सर्व मान्यवर पदाधिकारी, संचालक मंडळ, सर्व विभागाचे मुख्याध्यापक यांनी जो त्याचप्रमाणे सर्व शिक्षक वर्ग यांनी जो काम केलं शिक्षकांनी, हा त्यामुळे कोणत्या पहिल्यापासून शेवटपर्यंत कोणताही विद्यार्थी पालकांमध्ये गोंधळ न होता विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे भाग घेतलेला होता आणि त्याचप्रमाणे त्यांनी व्यवस्थित आपल्यामध्ये असणारी कला ती त्याप्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या ठिकाणी यावर्षी जर बघितलं तर उत्कृष्ट असं या ठिकाणी लहानांपासून ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केलेले आहे.
बरोबर आहे.
याच्यामध्ये पुढच्या भागामध्ये पुढे जेव्हा तुमचं असेल तेव्हा तुम्ही एक परीक्षक म्हणून नेमून याच्यातून काही निवडक अशा विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचा तुमचा संस्थेचा काय प्रयत्न आहे का?
या विद्यार्थ्यांमधून चांगल्या प्रकारचे उत्कृष्ट विद्यार्थ्यांनी डान्स केला, काही विद्यार्थ्यांनी त्यांच्याप्रमाणे असणारे कलागुण दाखवले, पण यामध्ये काही मुलींनी, लहान मुलींनीसुद्धा लावणीसारखं नृत्य सादर केलं आणि याच मुलांना मुलींना आम्ही काही त्यातील निवडक या परीक्षकाच्या माध्यमातून त्यांची निवड करून ते त्याप्रमाणे पुढील झी वाहिनीचा किंवा इतर कार्यक्रम जे येतात त्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही विद्यार्थी पाठवण्याचं काम करतोय.